आज तुम्ही सगळं काय मी मी मी, तुमचं योगदान काय? मी बैलगाडा शर्यतीची केस शर्यती चालू व्हाव्या म्हणून सरकार काय कायदे करत नव्हते, त्याला कायद्यात दुरुस्ती पाहिजे होती, तर कायद्यात दुरुस्ती सरकार करत नव्हतं म्हणून लोकसभेमध्ये प्रोव्हिजन आहे की सदस्याने, खासदाराने खाजगी विधेयक मांडायचं असतं आणि त्या विधेयकामध्ये हा कायदा जर मंजूर झाला, हे अमेंडमेंट जर मंजूर झाली तर त्याच्यासाठी किती खर्च येईल, नियम नियमावली निर्माण करणं किंवा काय भविष्यामध्ये त्याला काय खर्च येईल का, हे सगळं बजेट वगैरे सगळं करून मी दोन वेळा बैलगाडा क्षेत्राच्या संबंधित खाजगी विधेयक मी मांडले, बाकी कोणी नाही मांडले. मी एकमेव खासदार आहे. लोकसभेमध्ये मी माझ्या कारकिर्दीमध्ये पाच ते सहा वेळा हा प्रश्न लोकसभेमध्ये मांडला, कधी बजेटच्या भाषणामध्ये, कधी स्पेशल सेशनमध्ये, कधी झिरो आवरमध्ये, कधी तीनशे सत्याहत्तर कलमांच्या अंतर्गत अनेक वेळा हा प्रश्न मी मांडले. पण कधी बघितलं का तुम्ही की मी एवढा मोठा डोंगरा पिटलाय की मी केलं मी केलं मी केलं नाही.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी.